रामराम मंडळी, Readers Batchमध्ये स्वागत. भगवान श्रीरामांचे अनन्य भक्त हनुमान अर्थात bajrang bali शिवाचा अवतार असून विश्वभरात प्रसिद्ध असलेले दैवत आहेत. भारतातील प्रत्येक गाव व शहरात आपणास हनुमानाचे एकतरी मंदिर मिळेलच. धार्मिक ग्रंथानुसार हनुमान हे बळ, बुद्धी आणि विद्येचे दैवत आहे. अमेरिकेचे पूर्व राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा देखील आपल्या हनुमानाला पॉवर हाऊस म्हणजे शक्तीचे प्रतीक मानतात. शेवटच्या स्टेट ऑफ the union भाषणाचा प्रचार करताना व्हाईट हाऊसमध्ये एका यूट्यूबला दिलेल्या मुलाखतीमध्ये ते सांगतात की त्यांच्या खिशामध्ये काही अशा गोष्टी आहेत, जेव्हा त्यांना निराशा वाटते तेव्हा त्या वस्तूंकडून त्या प्रेरणा घेतात आणि अशा काही वस्तूंमध्ये हनुमानाची मूर्ती देखील आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की udemy या अतिशय प्रतिष्ठित आणि जागतिक लर्निंग प्लॅटफॉर्मवर देखील hanuman chalisaचा कोर्स ठेवला आहे. त्यांच्या वेबसाईटवर लिहिल्याप्रमाणे hanuman chalisa तणाव, नैराश्य, चिंता कमी करते आणि आत्मविश्वास, सकारात्मक आध्यात्मिक विचार आणते. Mehandipur Balaji मंदिर हे राजस्थानमधील दौसा जिल्ह्यात असलेले एक हिंदू मंदिर भगवान हनुमानाच्या दैवी शक्तीसाठी प्रसिद्ध आहे. येथे आल्यावर ब्लॅक मॅजिक म्हणजेच काळी जादू, भूत, प्रेत इत्यादी समस्या दूर होतात अशी अनेक भाविकांची श्रद्धा असल्यामुळे दररोज इथे हजारो भाविक गर्दी करतात. हनुमान हे सात चिरंजीवींमधील एक आहेत. त्यांनी आपला देह त्यागला नाही. प्रभू रामचंद्रांना दिलेल्या वचनाप्रमाणे ते पृथ्वीवरच वास करतात आणि म्हणून त्यांना केलेले आवाहन लगेच सफल होते आणि ते पटकन मदतीला धावून येतात अशी एक अतिशय प्रचलित धारणा आहे. tulsidas रचित हनुमान चालिसाच्या नियमित पठणामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते, मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते, नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण मिळते. यासह अनेक फायद्यांमुळे hanuman chalisa शक्तिशाली मानली जाते. तुम्ही देखील हनुमान चालिसाचे पठण करून हा विलक्षण अनुभव घेऊ शकता. जय श्रीराम, जय हनुमान, जय हिंद, जय भारत.